नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील क्लिअर टायटल शेतजमिनीचे जे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवीन नवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स या ग्रुपद्वारे आपणास सात ते सात दिवस अगोदरच मिळून जातील. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. अतिशय सुंदर अशी डॅम व्ह्यू, संपूर्ण बागायत व कसदार अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र विक्रीस उपलब्ध केली आहे. सदरची जागा ही जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी या ठिकाणची असून कोल्हापूरपासून सदरची ही जागा अवघ्या पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असून धामोड या बाजारपेठेपासून आपली ही जागा अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपणास शेतीस लागणारी बी बियाणे म्हणा किंवा इतर नेहमीच्या लागणाऱ्या ग्रोसरीच्या वस्तू या बाजारपेठेतून आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, संपूर्ण जागा ही कसदार लाल मातीची बागायत ऊस शेती असून या बागायत ऊस शेतीचे एकूण क्षेत्रफळ हे अडीच एकर म्हणजेच शंभर गुंठे इतके असून या शंभर गुंठे ऊस पीक लागवडीतून ऐंशी टन इतके ऊसाचे उत्पन्न मित्र घेतले जात असून या ऐंशी टन ऊसातून आपणास वर्षाअखेर अडीच लाख रुपये इतके उत्पन्न तर मित्र नक्कीच मिळणार आहे. तसेच मित्र, आपल्या या जागेस खूप सुंदर असा डॅम व्ह्यू असल्यामुळे आपण या ठिकाणी खूप सुंदर असे आपले फार्म हाऊस देखील येथे डेव्हलप करू शकता व खूप उत्तम अशी शेती देखील या ठिकाणी करू शकता. कारण या जमिनीस पाणी भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपण येथे ऊस शेतीबरोबर कोथिंबीर म्हणा, मिरची, टोमॅटो, पांढरे तीळ, भुईमुग इत्यादी प्रकारची शेती करून सदरच्या या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. मित्र, सदरच्या या जागेस पाण्यासाठी जागा मालकाने डॅममधून पाईपलाईनद्वारे देखील पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यामुळे बारा महिने पाणी आपणास या जागेस कायमस्वरूपी उपलब्ध राहणार आहे. तसेच लाईटसाठी म्हणाल तर जवळच दोनशे मीटर अंतरावर डी पीचे कनेक्शन देखील आलेले आहे. त्या डी पीवरून आपण दोन ते तीन पोलमध्ये फार्म हाऊससाठी किंवा शेतीसाठी आपण लाईटची देखील येथे व्यवस्था करू शकता. मित्र, Kolhapur जिल्ह्यात ऊसाचे पीक खूप मोठ्या प्रमाणात घेतले जात असून साखर कारखाने खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहेत. मित्र, Kolhapur जिल्हा व राधानगरी तालुका हा शेतीमध्ये खूप सधन मानला जात असून राधानगरी तालुक्यात अशी बागायत कसदार ऊस शेती जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत म्हणजेच तीस हजार रुपये प्रति गुंठा म्हणजेच बारा लाख रुपये प्रति एकर या अतिशय कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्र, डॅमचा अतिशय सुंदर व्ह्यू असणारी संपूर्ण बागायत कसदार लाल माती जागा आपणास Kolhapur शहरापासून अवघ्या पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर एवढ्या कमी दरात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या सुवर्णसंधीचा मित्र नक्की लाभ घ्या. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा पाहून आपणास ही जागा आवडल्यास ही जागा विकत घेऊन आपले Kolhapur जिल्ह्यातील बागायती जमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, सदरची जागा ही वाडी वस्तीपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर आहे. डांबर रोडपासून एक किलोमीटर इतका कच्चा पांदरस्ता आपल्या जागेस उपलब्ध आहे. मित्र, या जागेमध्ये आपण शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन किंवा डेअरी फार्मिंग देखील सुरू करून या डेअरी फार्मिंगमधून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. कारण Kolhapur जिल्ह्यात डेअरी फार्मिंगला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे येथे आपण गायपालन इत्यादी प्रकारचा व्यवसाय करून सदरच्या या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपण अशी जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही मित्र शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.